नमस्कार ताई, तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि तुम्ही सगळ्या म्हणत होत्या की स्वामिनीची मालिश दाखवा, तर आज मी तुम्हाला तिची मालिश दाखवते कशी करते तर.
तर मालिश कपडे काढून करणं पडती आहे ना?
हा.
आणि तशीच करतो आम्ही, पण आपण यूट्यूबच्या नियमानुसार आहे ना, तर उघडं दाखवू शकत नाही बाळ.
तर मग आम्ही तिला असे छोटे छोटे कपडे घालून घेतले आता.
हा, तर तिला मालिश खूप आवडती, आंघोळ आवडत नाही फक्त.
नाही, आंघोळीला नेलं, पायावर टाकलं की लगेच कळत तिला की मला आता आंघोळ घालणार आहे. <laughs>
तर तेल हे वापरतोय आम्ही.
मी रोगन बादाम तेल वापरते ते मालिशसाठी. आणि
तर हे आम्हाला कोणा सांगितलं की गरम राहतं, वापरू नये, पण आता एवढी मला मागाची बॉटल आणली तर वापरू राहिलो.
हा, आणि टाळू माखण्यासाठी मी पॅराशूटचं तेल वापरते ताई. तिला थोडंसं कोमट करून घेते आणि टाळू मागते. पुन्हा तिला म्हणजे आपण टाकतो ना जिथं सांगते आपल्याला जुन्या बाया, तसं तिला एकदा व्यवस्थित हे करून घेते या तेलाने आणि मग त्यांनी मालिश करते.
हा, टाळू कशी मागती?
थांब पिलू, तेल टाकल्यावर आजची माखलेली बघा, व्हिडिओ दाखवायची होती पण.
आणि तिथं खड्डं खड्डं दिसत नाही आहे पा.
नाही नाही, तिचं लय भरलं.
आहे ना, खड्डं राहत असतं. डॉक्टर लोक म्हणते की टाळू माखण्याची काही गरज नाही.
पण नाही सोनूच पप्पा, जुन्या बाया म्हणता टाळू माखायला पाहिजे म्हणून.
हा, तर आपण मागतोय.
हा.
आणि कशी कशी मालिश करते तू?
मी अशी आहे बघा, अगोदर आहे ना हाताला तेल लावून तिची अशी पोटाची मालिश करून घेते, पण मग ते व्हिडिओमध्ये दाखवायला चालत नाही, तर मी अगोदर तिची पोटाची मालिश करून घेतली, नंतर पायाची अशी करून घेते.
हा, आणि ज्या आड्या राहते ना, आता इथं आडी पडेल बाई.
याच्यात तेल हे करते, तेल घालते त्याच्यामध्ये.
हा, ते स्वच्छ करायचं, काही इन्फेक्शन वगैरे होत नाही.
हा, आणि असे दोन्ही पाया धरून अशी वरती. माझी साधी सरळ मालिश येते, मी काही कुठं शिकलेली नाही, मला जशी येते मीच मालिश करते, मीच आंघोळ घालते तिला.
हा, आणि ती बी बिलकुल रडत नाही बरं मालिशच्या टायमाला.
नाही नाही नाही, अर्धी मालिश तिची झालेली बरं का ताई, तरी तिचं वैतागले आणि चेहरा नसन दिसत तुम्हाला. आणि थांबा, त्यांना मी दाखवते हा, पालथं पडल्यावर कशी मान धरती ती पाठ चोळायला.
हा.
अरे पिल्लू थांब,
ओ no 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 no.
ओ बेटा,
हां, हात हात हात. हं हं, सोड.
हा धरले हात. तर तिची अशी पाठीची मालिश मी करून घेते, नंतर पाय परत. तर पाठीची अशी मालिश करून घेते ताई मी, पाठीमाग आणून आणि तेल टाकून असं दाबून घेते आणि मग पायाची मालिश करते.
हा, आणि ती मागच्या
एक महिन्यापासून.
या अशी मान धरती.
आणि तिला असं किती मान तिची खाली गेली तर ती वरच बघती, मग जास्त वेळ काही मी तिला पालथं ठेवत नाही, असं वाटतं तिची मान दुखन.
काय आ काय
आणि पूर्ण हे अंगावर व्हायला पाहिजे ती आता.
काय? <laughs> आत्याला म्हणा मी मालिश करते.
आणि आंघोळीला रडते.
हा, आंघोळीला रडती बापा ती.
लय रडती, हे इकडंच बसून जाते मी न मोठे.
मला लगे सहनच होत नाही तिचं रडणं आंघोळीच्या टायमाला. आ काय काय.
काही काही लेकर मालिशला बी रडते ना आंघोळीला पण रडते, पण ही मालिश देते बरं का करू चांगली.
आणि ते मी तेल आणले आणखी एक कोणतं आहे ते?
डाबर लाल.
हा, तर ते नाही वापरत का मग तू?
ते नाही वापरत मी.
त्यांना जरा काळं पडतं म्हणते लेकरू.
हा, आणि मला ते आवडत बी नाही पहिल्यापासून. मी सोन्याच्या वेळेस लेस लावलेले ते लगे बाटल्या 10 दिवसात आणि 5 दिवसात फटाफट फटाफट नको ते.
त्याच्यामुळं काळं पडतं का?
हा.
तर ज्याचा त्याचा अनुभव आहे, तसं काही नाही. आणि एवढी बॉटल संपली ना तर आम्ही मस्त खायचं खोबऱ्याचं तेल वापरणार आहे.
हो हो, एवढं झाल्यावर.
हा, तेच सगळ्यात चांगलं राहतं. कमेंटमध्ये बी मला बऱ्याच ताईनं सांगितलं.
बर, काही नाही, आता 2-3 दिवसाचं राहिलेलं आहे, मग आपण तेच म्हणजे टाळू माखायला पण तेच आणू आणि मालिशला पण तेच आणू.
हा, तर अशी मालिश करतो आम्ही तिची. आणि हा जो फोड आल्यावानी दिसतंय ना,
तर ते तिची लस आहे.
लस आहे तिची.
हा,
आणखीन तिला छातीला काहीतरी चावलं जरा, तर ते डॉक्टरला दाखवून घेऊ आम्ही. ते आता दाखवता येणार नाही व्हिडिओमध्ये.
ते मला वाटलं काही ते चावलं असं बरं होईल, पण ते लाल लालच आहे.
या बाई कशी पडती पोरगी, नीट कर तिला.
तळपायाला चांगलं तेल लावा म्हणते, मग मोठ्यापणी तळपाय उलत नाही. अय धमू, अय समू, आणि असं करून घ्यायचं आधीच. काय होतं आंघोळीच्या वेळेस आहे ना ती ऐकत नाही, ले रडती. मग मी तेल लावल्यावरच एकदा तिच्या अशी हातपाय हे करून घेते इथं. तर माझी काही चुकत असेल तर मला मालिश कशी करायची सांगा ताई. ओ ओ ओ
काय?
बोलायला बघती ती काहीतरी. का पिलू?
हा.
शिक.
आय.
बापरे, सर्दी, दोन दोन आवाज. आता झाली बघा ताई तिची मालिश. आता नेते मी तिला आंघोळीला, म्हणजे आंघोळ केली ना तर एकदम शांत झोपती ती, दमती ना.
तर माय आणि सोनूची मम्मी तिला आंघोळ घालून राहिल्या. आता पहा ती कशी रडती. म्हणजे आपण कपडे काढून आंघोळ घालणार आहे, <laughs> पण ते दाखवणार नाही तुम्हाला.
आता त्याला दाखवू आंघोळ झाल्यावर.
हा, थोडंसं पाणी टाका ना, उद्या वरले कपडे काय उरले पाहू आता आपण रडती का. बाबा कळलं तिला आता.
कळलं, हळूहळू कळालं तिला.
पाणी किती गरम घेता?
काही गरम नाही आता.
बरंच गरम येणार रे.
नाही नाही, तिला थंडी वाजल ना सोनूच बाप्पा.
नाही ना, मग लय बी थंड.
स्वामिनीला आपण जुन्या घरात आंघोळ घालत असतो जरा आडुशाला, तिथं वारं वगैरे लागत नाही.
चला बाप्पा, टाक नंतर काढून घे.
आज व्हिडिओ काढायचा होता म्हणून इथं वाट्यावर आंघोळ घालतोय नवीन घरात. तर झाली पहा ती रडायला चालू. आता डायरेक्ट आंघोळ झाल्यावर तुम्हाला दाखवतो.
हा
साबण कोणती वापरता?
हिमालया.
हे
हा जॉन्सन बेबी किंवा हिमालया जी लहान लेकराची ती वापरा.
अरे अरे अरे.
तर चला नंतर पुढं दाखवतो तुम्हाला आंघोळ झाल्यावर.
हा
ती रडताना बी चांगली वाटणार नाही आणि कपडे काढायचे आपल्याला तिची. तर झाली बा समूची आंघोळ. कसं वाटतंय बाई आता? एकदम फ्रेश वाटत असं नाही ना? रडू येतं तुला, पण आंघोळ केल्यावर कसं माणूस निर्मळ चिरमळ होतं. आणि हे असं बांधून टाकतो आम्ही तिला, हाय ना? <laughs>
असं बांधलेलं असलं ना तिच्या हातपाय वळवळ करत नाही तर जास्त वेळ झोपती त्याच्यात. बाई बाई मी काय करू संजय, ती काढतीच
आय बाईस ना बाई त्याच्यात गुपचूप.
त्याच्यात गुपचूप राहत नाही, ती सगळं काढून टाकती. पण मग बांधते थोडस.
हा
ती लहानपणी चांगली राहत होती, आता जसंच कळू राहिलं तसं तसं हातपाय मारून ते ढिल्ल करती लगेच.
तर घे मग तिला व्यवस्थित बांधून. आणि आंघोळ झाल्यावर पहा आता आय मस्त झोपते ती आंघोळ झाल्यावर. आणि माणसाचा आवाज आला की वळवळ करती.
हा
आणि तो काय घेतलंय?
मी आता आंघोळ करून आले, तिला घातली, मी केली, आता दळण करून घेते.
अरे टावेल घेतली ना तो
अंगावर घेतली ना
ओढणीसारखी, तिला काही भेटलंच नाही दुसरं.
हात लावून झोपती पा गालाला लगे मटकल्यावानी.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
आणि माझं ते चुकलं असेल मालिशचं ते पण सांगा, तुम्ही जसं सांगा मग त्या याने करेन मी. आता मला बी 14 वर्ष झाले, त्याच्या अगोदर सोनूची मालिश करत होते, सगळं विसरलेले मी, पण मला जसं जसं जमतं मी तसं तसं करते.
तो मायना शिकवला असन, इथं मोठी माय आहे ती सांगत असन.
माय महिला बी येत नाही आणि मोठ्या हाताला बी येत नाही, म्हणूनच मला घालावं लागते. त्याला मालिश बी जमत नाही ना, पायर घेऊन बी त्या म्हणते की मला जमत नाही, पडाच बी वाटतं. तर मग त्याच्यामुळे मी माझ्या आईचे तिकडं पण मीच घालायचे, इकडं बी मीच घालते.
हा तर चला मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी आपण थांबू. धन्यवाद.